भावांना बहिणींना तर गणपतीपुळ्याला आलते बरं का. इतका पाऊस चालू आहे आता, सगळे केस भिजलेत नुसता, इतका भयानक पाऊस चालू आहे. आणि समुद्रात नुसत्या बघा असं नुसत्या लाटा मारता येतात तिथं. अं, जाळी असल्यामुळे मी त्याला काही तुम्हाला पाणी दाखवता येणार नाही, पण जाऊ द्या, लय पाऊस चालू आहे. तर मला एवढं सांगायचं भावांनो बहिणींनो, तुमची बहीण आली इकडं गणपतीपुळ्याला, सगळे केस भिजले तर पण माझ्या मनात ती इच्छा होती का, ती इच्छा माझी पूर्ण झाली. मला ते पाहिजे होतं ते मला भेटलं, त्याच्यामुळे मी देवाला आले. का नुसतं पाऊस चालू आहे, भयानक पाऊस चालू आहे, भयानक. तर मी पण एवढंच मागते देवाला की माझे सगळे इष्टा फॅमिली, युट्यूब फॅमिली सगळे कोणी असते तेवढे माझे भाऊ बहीण सुखाचे राहू, एवढंच देवाला मागते मी पण. का मरणाचे इतकं पाणी लाटा मारतंय ना की लय. पण जाऊ द्या, आपल्या जीवनामध्ये आपणच हिंडायचं फिरायचं, आपणच आईस करायची. पण तुम्ही म्हणता की ताई एवढं काय खुश झाल्या तुम्ही, तर तुमच्या आशीर्वादाने ती गोष्ट आपल्याला पाहिजे होती, ती गोष्ट मिळली काय, त्याच्यामुळं आले इकडं. देवाला एकच मागणं मागायचं की देवा माझे दोन पिल्ले, माझे दोन भाव, दोन बहिणी, माझं गणगोत कुणी असेल ते सगळे सुखाचे राहू, आणि मग इष्टा फॅमिली, युट्यूब फॅमिली सुद्धा सुखाचे राहू. आता तुम्हाला तिकडे समुद्र दाखवू शकते, पण माझ्याकडे छत्री नाही हो, त्याच्यामुळं नाही दाखवू शकत. लय पाऊस चालू आहे भयानक, आता लय पाऊस चालू आहे. आता इकडं बसले, सगळा डोंगर, सगळा पाऊसच चालू आहे बघा. म्हणलं होतं चला एखादा व्हिडिओ काढावा म्हणून काढायचा. तुम्ही पण या, पावसात फिरायलाच मजा असती हो. इकडे उन्हाळ्यात काय उपयोग नसतो, लय गरमतंय. इथं पावसाळ्यात एवढं गरमतंय तर उन्हाळ्यात लय गरम होतंय. त्याच्यामुळं कधी पण पावसाळ्यातच फिरायचं, देव देव पावसाळ्यातच करायचं. आता मी दोन चार देव केलेत. नुसतं पाणी पाणी काय लाटा मारतय. भिजली का तुला कोणी मोबाईल भिजलास का? मोबाईलचं वाटोळ करून टाकणार मला माहित आहे.
थांब जरा थांब.
सगळे भिजलो तर सगळे भिजलो तर केस पण भिजले.
लय पाऊस चालू आहे भयानक. आपल्या इकडे पाऊस पण नाही, इकडं नुसता पाऊसच आहे सगळा. उभा राहायचा कटाळा आलाय. नुसतं पावसात कसला उघडा नाही, मग फिरता येई नाही बाहेर देवा धर्माला, माणसाला बघता येई नाही सीन वगैरे. अय तिकडे पुढे गेलं ना, अरे बापा नुसती लाट उड्याच मारते. अख्खे भिजले बाई, तुम्ही तर अख्खे भिजले. काय ह्यांना गरज नव्हती एवढी भिजायची, भिजले सगळे, भिजू द्या. तुम्ही म्हणता कोण आहे असं काय, तर नाही सांगू शकत तुम्हाला मी.
आम्ही गणपतीपुळ्याला आलेलो आहे.
हा आम्ही गणपतीपुळ्याला आलेलो आहे, देवाला आलो.
पूर्ण लाटा बाळाला सगळ्या लाटा पूर्ण भिजवून टाकलेल्या म्हणते.
लय केस भिजले होते हो, लय थंडी वाजली. किती लांबून आलो, सगळे घाट अगं बाय बाय, सगळे नारळ, सगळा पाऊस. तिकडे तिकडे नाही पाऊस, सगळ्या पावसात भिजत आलो बाई. तिथं तर काय गाडीमध्ये पाऊस, गाडी उभा करावं लागली शेवट, एवढा पाऊस. मोबाईल, अहो मोबाईल भिजन काय हसून खेळून राहायचं, आनंद घ्यायचा. अहो का आपलं कधी पण देवा विश्वास ठेवायचा, एक ना एक दिवशी नक्की चांगलं होतं. तसा माझा ना देवावर लय विश्वास आहे, माणसावर नाही माझा एक वेळेस विश्वास, पण देवावर लय आहे. हाय अ इकडे या ना, ये बाया तिकडच पावसातच नुसते आव बसून राहिलेत, ह्यांना कळत नाही काही. भिजा भिजा भरपूर भिजा, दुख नाही. नमस्कार भावांना बहिणीला. आता मी सध्या पाचच मिनिटाचा व्हिडिओ काढाय बघा, त्याच्यामुळे मी तुम्हाला आता जास्त काही नाही, मला तुम्हाला तिकडं पा- पाणी वगैरे दाखवायचं पण ना, पाऊसच लय चालू आहे, त्याच्यामुळे पाणी वगैरे नाही दाखवू शकत.